deepakpandhare, आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे लातूर अंबेजोगाई रोड, नवीन रेणापूर नाक्यापासून जो डीमार्टकडे जाणारा रोड आहे, लातूर शहराचा जो डीमार्ट आहे, डीमार्टच्या अपोजिट भीमाशंकर रेसिडेन्सीमध्ये आपल्याकडे बाराशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आहे, ज्याच्या बाजूला अपार्टमेंट आहेत. अपार्टमेंटमधल्या फ्लॅटच्या किमती पन्नास पंचावन्न लाख रुपये आहेत. रो हाऊसच्या किमती ऐंशी लाख नव्वद लाख रुपये किमती आहेत. अशा परिसरामध्ये आपल्याकडे बाराशे स्क्वेअर फूटचा open plot विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. किंमत साडेसहा हजार रुपये फायनल किंमत आहे. ज्यांना कोणाला हे प्लॉट पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी तीनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो तुम्हाला लागणार आहे. लवकरात लवकर ऑफिसशी संपर्क करा, हा तुम्हाला open plot पाहायला मिळेल. धन्यवाद. नमस्कार, मी deepakpandhare. आपण पाहू शकता या साईडला जे रो हाऊसेस आहेत त्या रो हाऊसच्या अगदी बाजूला तीस बाय चाळीसचा प्लॉट आहे. याला आतमधनं एंट्री आहे. भीमाशंकर रेसिडेन्सीमध्ये तुम्हाला कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर डीमार्टच्या समोरच्या लोकेशनला हा प्लॉट आहे, पण एंट्री त्याला आतमधून आहे. मेन रोडपासून एंट्री नाही. मेन एंट्री करण्यासाठी भीमाशंकर रेसिडेन्सीमध्ये जावं लागणार आहे. एक दोनशे मीटर आतमध्ये हा प्लॉट आहे. तीस बाय चाळीस आहे. आजूबाजूला रो हाऊसच्या किंमत वन सी आरपर्यंत आहे. फ्लॅट आहेत पन्नास पंचावन्न लाखाच्या रेंजमध्ये. त्याच परिसरामध्ये तुम्हाला तीस बाय चाळीस दक्षिण दिशा आहे. समोर वीस फुटाचा रोड आहे आणि साडेसहा हजार रुपये किंमत या ठिकाणी फायनल किंमत आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी जे आहे ते पाहायला मिळू शकते. स्क्रीनच्या नंबरला नक्की संपर्क करा आणि प्रॉपर्टी पहा. धन्यवाद.